राठोड तांडा येथे घड्याळवर मतदान करण्यासाठी पैसे देणारे व पैसे घेणाऱ्या 5 जणांविरुद्ध गुन्हा. उदगीर तालुक्यातील राठोड तांडा येथे एकाच्या घरासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चिन्ह घड्याळ या पक्षाला मतदान करण्यासाठी मतदारांना पैसे वाटप करणारे व पैसे घेणारे यांच्या विरोधात मंगळवारी 19 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 4च्या सुमारास उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 18 नोव्हेंबर रोजी दुपारी 2च्या सुमारास राठोड तांडा येथे गंगाराम मेंदू राठोड यांच्या घरासमोर आरोपींनी संगनमत करून राष्ट्रवादी पक्षचिन्ह घड्याळ या पक्षाला मतदान करण्यासाठी संदीप वैजीनाथ फड, प्रशांत देविदास राठोड, तिरुपती माधव केंद्रे सर्व राहणार हकनकवाडी तालुका उदगीर यांनी उदगीर विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने आचारसंहिता लागू असल्याची जाणीव असून सुद्धा मतदाराला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चिन्ह घड्याळ यास मत देण्याकरिता लाच देत होते व पारुबाई गंगाराम राठोड व ललिता नामदेव राठोड दोन्ही राहणार राठोड तांडा तालुका उदगीर यांनी मत देण्याकरिता लाच स्वीकारून आचारसंहितेचा भंग केला. या प्रकरणी उदगीर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी व्यंकटेश रघुनाथ दंडे यांच्या फिर्यादीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात संदीप वैजीनाथ फड, प्रशांत देविदास राठोड, तिरुपती माधव केंद्रे तिघे राहणार हकनकवाडी तालुका उदगीर व पारुबाई गंगाराम राठोड व ललिता नामदेव राठोड दोन्ही राहणार राठोड तांडा तालुका उदगीर यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक कदम हे करीत आहेत.
कोणाला म्हणला तू? नीट बोल, नीट बोल. चोर म्हणलास की इथं तुला दाखवू का आता? हा? नाही, तू काय म्हणलास तू चोर? कुणाला भाई? हा? काय बोलला तू? काय बोलला?
तुला बोलायची काय गरज आहे रे? तुला बोलायची काय गरज आहे?
ए, तिरुपती.
मला माहित नाही चोर का म्हणलास तू? कोण आहे चोर? चोर दिसायला तुला.
राठोडचं नाव आले का?
काय चोरी केला तू सांग आधी.
अरे आवळ आवळ ना
चोरी काय केला तिथं?
यादी नवीन काढ मेले.
काय होतं? काय करू काय करू?
मग आयशी पिसा येतो मत केरोस ते काय जागीरदार
कोण छो?
गामे मैरोस.
सगळे वाडीचे
नाही, नवीन यादी माया कोणती?
जर आली ती ना तिथं तर तिला 1000.
ए यार वर नाव आवळ.
नाव काय म्हणलो? नाव काय म्हणलो? नाव काय म्हणलो? वैशाली.
वैशाली विकास राठोड.
1200, 1200 दे रे.
काही आला असेल.
वैशाली नागनाथ राठोड.
हेच आहे.
आपले गामे पिसा कमी दे मेलेच. हम जो को ऍडजस्टमेंट करायचं, हम ले रे कोणती 1 रुपया ले रे कोणती.
11 लाख दिले.
कर दिता.
मतदान आहे, 800 800 आले का?
800 800. सगळं चांगलं झालं. कशाला एक रे, एक पड रे.
3 8 2400.
आता अमर. अय, अमर राव, काय चालू?
1300 मतदान आहे, त्याच्या पैसे
सेना देण्याचा का की आपण 250 मध्ये कमी देण्याच पिसा.
अनुच किती दी तीन होणार लेगे हमें.
कोण लेगो?
1 रुपया तो दे.
कोण लेगोस?
तू मराठ लेगो तो तू भी दिना कोनी
मध्ये नाको, मध्ये नाको, मग जत्री बाई आहे, त्री वत्रान दिनो चु पिसा, जत्री बाई आहे.
केरेचो करो केन केन केरेचो काही?
मन दिने कोनी रे, मग केरीचु नी।
हा, मध्ये नाको। मतदान मध्ये नाको, मध्ये
गावाला दिला हो काल 8 लाख दिला हो, तुम्हाला हे जो करणार आहोत.
गामे में एकन तमी नाही द्यायचं काही?
गामे बी तो नुसती 1200 1200 रुपया दिले।
कोण केस तमी?
अब दे रे तो दे रे, असे लेवल।
घर द्यायचं तर केरायचं काय?
टोटल 800 दिले। आपले गामे
हो का, उधारा तुम्ही।
किती आहे तर?
तिघाचे 2400 रुपये आहेत काकू, 8 त्रिक 24, 2400 रुपये.
तुतारीला मतदान करा.
नाही, घड्याळीचे तुम्हाला करू. अरे करू वाटेल त्याला खरं, हो, आम्ही परमानिक आणून द्यायला जेवढे आले ते.
हो, आम्ही द्यायला घड्याळचे. आता तुमचा राहिला प्रश्न ते तुतारी, तुतारी काय आहे ते?
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.